नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मनपाच्या अभियंता व अधिकाऱ्यांना दिलेली बेकायदेशीर पदोन्नती रद्द करण्याची परभणी मनपा अधिकारी कर्मचारी संघटना, स्वच्छता कर्मचारी संघटना व लोकश्रेय मित्रमंडळाची शिष्टमंडळाद्वारे प्रशासक आयुक्ताकडे केली मागणी. महानगरपालिकेमधील बांधकाम, पाणीपुरवठा, विद्युत तांत्रिकीतील ज्या अधिकाऱ्यांना दिलेल्या पदोन्नती बेकायदेशीर असल्याने रद्द करण्यात अन्यथा याविरुद्ध लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. परभणी शासनाची दिशाभूल करून मनपाने कंत्राटी अभियंता यांना कायमस्वरूपी स्थायी न करण्याची लोकश्रेयने आयुक्ताकडे यापूर्वी दिला होता उपोषणाचा इशारा दिला होता. या निवेदनाला न जुमानता मनपा आयुक्त यांनी कंत्राट अभियंते यांना कायमस्वरूपी पदोन्नती देण्यात आल्याने सर्व नियम धाब्यावर बसून आर्थिक व्यवहार करून 2005च्या GRनुसार कंत्राटी अभियंता व कंत्राटी कर्मचारी कायम करण्याची तरतूद नियम धाब्यावर बसून आर्थिक व्यवहार करून 2005चा GRनुसार कंत्राटी अभियंता व कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्याची तरतूद नाही. त्या GRमध्ये स्पष्ट उल्लेख असून की 2005च्या नंतर जे कर्मचाऱ्यांना कायम करता येत नाही असताना देखील शासनाने दिशाभूल करून आर्थिक देवाणघेवाणीतून कायमस्वरूपी पदोन्नती देणारे आयुक्त, उपायुक्त व संप्रीत लिपिकाची चौकशी करून कामकाज काढून घ्यावे. महापालिकेत केलेल्या अभियंता व अधिकाऱ्यांची केलेली कंत्राटी कायमस्वरूपी पदोन्नती भरती ही कोणत्या नियमानुसार करण्यात आली आहे? महापालिका मित्र स्वायत्त संस्था असून आयुक्त या जागा भरण्याचे अधिकार आहेत का? कोणत्या नियमानुसार ही भरती करण्यात आली आहे? झालेली भरती त्वरित रद्द करण्यात यावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा देऊन रद्द करण्याची मागणी लोकश्रेय मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा लोकश्रेय न्यूजचे पत्रकार सलीम इनामदार यांनी मनपा आयुक्त तथा प्रशासक नितीन नार्वेकर यांच्याकडे केली आहे. आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असल्याची प्रतिक्रिया प्रसारमाध्यमाकडे सलीम इनामदार, के के आंधळे, नासिर खान व कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली.
6 तारखेचे इंटिमेशन शासनाला दिलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याचं काय झालं किंवा काय करणार याबद्दल आम्ही आयुक्त साहेबाला आताच सलीम इनामदार असतील, आमचे नासिर खान असतील, आमचे के के आंधळे असतील, मी असेल, असे बरेच कर्मचारी भेटलो. त्यांनी सविस्तर आणि आमच्या मागण्याचं आहेत की बबन तडवी आहे त्याची तात्काळ बदली करावी किंवा ते टेबल हटवावा आणि ज्या अभियंत्याच्या जे पदोन्नत्या झाल्या, एक तर शासनाचं धोरण जसे सलीमभाई म्हणल्याप्रमाणे 2000च्या नंतरच्या कर्मचाऱ्याला कायम करू नये, पण 14चा कर्मचारी कायम झाला आहे, 17चा कर्मचारी कायम झाला, परंतु आमचा सफाई कामगार 2000चाही परमनंट झालेला नाही आणि शासन त्यांना सोडून त्यांना परमनंट करता येत नाही म्हणतात. यांना परमनंट करून बी यांना 5 वर्ष झाले की पदोन्नती दिली जाते. 20-20 वर्ष झाले कर्मचाऱ्यांना त्यांना पदोन्नती नाही आणि यांना 5 वर्षातच पदोन्नती का मिळते? हां, 24 आमची 12ची नाही, 24ची नाही, 12 वर्षाची 24-24 वर्ष झाले तरी पदोन्नती मिळाली नाही, यांना 5 वर्षात पदोन्नती मिळते. हा अन्याय कुठल्या तरी मागच्या दाराने आर्थिक व्यवहार होऊन झालेला आहे. आमची मागणी आहे की ती तात्काळ रद्द करावा आणि बाकीच्या कर्मचाऱ्यांना द्यावा.
रद्द झाली पाहिजे. राज्य शासनाचा जो GR आहे 2005च्या नंतरचा की कंत्राटीदार कर्मचाऱ्यांना किंवा अधिकाऱ्यांना कायमस्वरूपी करता येत नाही, हा त्याच्यात स्पष्ट असताना इथं गोंधळ करून मागच्या दारानं काहीतरी खोडसाळपणाने करून काही लोकांचे पदोन्नत्या ते केलेच केले, त्यांना कायमस्वरूपी सुद्धा केले. त्या त्या अभियंत्याला आमचा लोकश्रेय मित्र मंडळ, कर्मचारी संघटना, स्वच्छता कर्मचारी संघटना यांच्या वतीने आमचा तीव्र विरोध आहे. त्यांचे वेळेवर पगारी आधीच नाही, तर ह्यांना जर घेण्यात आले तर जवळजवळ दरमहा 1.5-1 कोटी, वर्षाला 1.5-1.5 कोटी रुपये ते भरावे लागतात. त्याच्यापेक्षा सध्या पगारी नाहीत, पेन्शनधारकाला पगारी नाहीत. स्वच्छताचे जे शहरामध्ये अशी बोंबाबोंब वास्ता चालू आहे, त्यामुळे आज रोजी आम्ही आयुक्त नार्वेकर साहेबांशी चर्चा झाली. त्यांनी म्हणले योग्य पद्धतीने मी निर्णय घेतो, माझा माणूस बसू द्या, जे काही चुका झाले त्याला दुरुस्त करतो, असे देखील त्यांनी आश्वासन दिले. आणि उपयुक्त नावाचे जे बबन तळवी आहेत ते कोणाला उद्धटपणे उर्मटपणे बोलणारे, त्यांना आम्ही सांगितलं ते टेबलसुद्धा बदलण्यात यावे, ही देखील त्याच्यात प्रामुख्याने मागणी करण्यात आली. धन्यवाद.
मध्ये सर्वात अगोदर तर जे आमचे वाढीव अनुदान आहे ते मागणी केली. त्याच्यानंतर जे GSTचा फरक अनुदान आहे त्याची मागणी केली. आम्ही एकनाथ शिंदे साहेबाला भेटलो, त्यांनी त्यांचे PA Patil साहेबाला सांगितलं, पण सुट्ट्या होत्या म्हणून ते म्हणले सोमवार मंगळवार या. आणि त्या निवेदनातच हे सांगितलं की परभणी महानगरपालिकामध्ये जे इंजिनियर लोकांच्या असंख्य पदाचे चुकीचे जे पदोन्नती झाल्यात ते लवकरात लवकर रद्द करावा आणि आमचे जे अनुदान आहे पगारासाठी लागतो आणि जे आमचे जे सेवानिवृत्त लोक आहेत हे सगळ्यासाठी आमचं जे GSTचं अनुदान आहे 60 कोटी त्याच्यासाठी आम्ही 6 तारखेपासून मंत्रालयासमोर आझाद मैदानावर उपोषण करणार आहेत सगळे कर्मचारी मिळून.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.